महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे शहरातील येणाऱ्यांचे प्रवेश पुन्हा सुरू झाले आहेत. यामुळे अस्वस्थ असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या उत्कंठा आणखीन शिगेला पोहोचल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी अक्कलकोट दौऱ्यावर होते. या दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत काँग्रेसच्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे म्हणजेच गोल्डन वुमन आणि राजकारणात खमक्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माजी नगरसेविका यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सर्वच काँग्रेस पदाधिकाऱ्यासह कार्यकर्तेही याबाबत नाराज झाले असले तरी त्यांना आश्चर्याचा मात्र चांगलाच धक्का बसला आहे, कारण ऑपरेशन लोटस हे काम वेगाने सुरू झालं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामुळे भाजपच्या गोठात चांगलीच अस्वस्थता निर्माण झाली आहे. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचा आणखी एक पदाधिकारी आणि शिंदे सेनेचा एक माजी नगरसेवक लवकरच भाजपच्या गळाला लागणार आहे. 2 महिन्यांपूर्वी सुरू झालेल्या भाजपच्या ऑपरेशन लोटसवर आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख या गटाने प्रचंड नाराजी व्यक्त केली होती. तात्पुरत्या काळाकरिता हे ऑपरेशन लोटस थांबवण्यात आले होते. मात्र आता पुन्हा या ऑपरेशनला वेगाने वाव दिला जाणार आहे. आता या प्रवेशांना पुन्हा सुरुवात झाली असून शहर उत्तर मतदारसंघातील काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांवर भाजपने जाळे टाकले आहे आणि या जाळ्यात चांगलेच लोक अडकणार आहेत. प्रभाग 6 आणि प्रभाग 23 मधील शिंदे सेनेचा एक पदाधिकारी भाजपच्या संपर्कात असल्याचीही वार्ता केली जात आहे. तत्पूर्वी काँग्रेसच्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांचा प्रवेश झाला असून आगामी काळात भाजपच्या इन्कमिंगसाठी आणखीन जोराने प्रयत्न केले जाणार असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे भाजपचे इन्कमिंग आणि काँग्रेसचे ड्रॉपिंग हे चांगले सुरू राहणार आहे आणि ते येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांसाठी पोषक ठरणार आहे, असे मत वरिष्ठ कार्यकर्त्यांकडून सांगितले जात आहे.